मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मानिनी जीवाला विचारते, जीवा तूच सांग बाळा आता, अरे नंदिनीने तुझ्याकडे लक्ष ठेवायला नको होतं का? अरे तिला स्पेसिफिक सांगितलं होतं तरीही तिने तुझ्याकडे दुर्लक्षच केलं, असं कसं सांग ना तू बाळा, असं म्हणून आता मानिनी रडत असते. जीवा अजूनही शुद्धीवर आलेला नसतो म्हणून मानिनीच्या काळजाची धडधड अजूनच वाढलेली असते. आपल्या लेकाला शुद्धीवर आणण्याचे ती खूप म्हणजे खूप सारे प्रयत्न करत असते. दुसरीकडे नंदिनीच्या पायामध्ये काच घुसलेली असते, तरीही ती काच काढून आता वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजा करू लागते, आपलं दुःख विसरून, तेही अगदी आनंदाने. आता ती पूजा करत असतानाच नंदिनीला सर्व त्या दोघांमधील क्षण आठवू लागतात की कशा प्रकारे जीवा माझ्या कुशीत येऊन मला मिठी मारून रडत होता. त्याला त्याचं मन माझ्यासमोर मोकळं करायचं होतं, त्याला व्यक्त व्हायचं होतं, पण त्यावेळी तो व्यक्त झाला नाही. त्याचबरोबर माझ्यावर जेव्हा हल्ला झाला तेव्हासुद्धा जीवाने अगदी लहान बाळासारखी माझी काळजी घेतली होती. मग आता हे सगळं आठवल्यानंतर ती पुन्हा एकदा वडाच्या झाडाच्या पाया पडते, तेथे दर्शन घेते आणि मग वडाला ती धागा गुंडाळून प्रदक्षिणा मारणार असते. तिचा पाय आता दुखत असतो, तिला व्यवस्थित चालता सुद्धा येत नसतं, पण तिने आता जीवाला शुद्धीवर आणण्याचं चॅलेंज जे मानिनीला दिलेलं असतं ते चॅलेंजच तिला पूर्ण करायचं असतं आणि म्हणूनच आता ही स्वतःला त्रास करून घेऊन जीवाला शुद्धीवर आणण्याचे प्रयत्न करत असते. तर दुसरीकडे आता नंदिनीची तक्रारच सारखी मानिनी जीवाकडे करत असते. अरे तू त्या नंदिनीच्या पाठीमागे सतत उभा राहिलास, तिच्या डोक्यावर हात ठेवलास, लग्नामध्ये तिचा तू हात धरलास आणि तिच्याबरोबर लग्न केलंस आणि मला सांग तिने असं एकटा सोडावं का रे तुला आता? तर इकडे नंदिनी आपलं सर्व दुःख विसरून जीवासाठी वडाला फेऱ्या मारत असते. त्यावेळी नंदिनीच्या मनात विचार येतो, आजच्याच दिवशी सावित्रीने तिच्या सत्यवानाला मरणाच्या दारातून आणलं होतं, कारण इथे उभी असणारी प्रत्येक स्त्री ही तिच्या नवऱ्यासाठी अगदी सावित्री बनून इथे आली आहे. आणि जीवा मी तुम्हाला प्रॉमिस करते, मी सुद्धा मागे हटणार नाहीये, कारण आईंना असं वाटतंय ना की माझ्यामुळे तुमच्या जीवावर बेतलंय, मग आज मलाच तुम्हाला आता बरं करायचंय आणि माझा ना अगदी पूर्णपणे विश्वास आहे तुम्ही बरे व्हाल म्हणजे व्हालच, असा तिचा दृढ विश्वासच तिच्या आता कामी येतो आणि ती आता पुढे वडाला फेऱ्या घालू लागते. तिच्या पायाची जखम आता खूपच खोलवर गेलेली असते, तिला चालतानाही खूप म्हणजे खूप त्रास होत असतो, परंतु आता जीवा शुद्धीवर यायला हवेत असा तिने पणच घेतलेला असतो, त्यामुळे ती जीवासाठी काहीही करायला तयार असते. तर दुसरीकडे आता जीवा थोडा थोडा शुद्धीवर यायला लागतो, हळूहळू तो आता डोळे उघडू लागतो. मग आता मानिनीला खूपच आनंद होतो आणि ती विचारते, जीवा अरे जीवा तू शुद्धीवर येतो आहेस का? मग तो म्हणतो, हो आई हो. तेव्हा आता मानिनीला खूप म्हणजे खूपच आनंद होतो. तर दुसरीकडे आपल्या सत्यवानासाठी सावित्री बनून आता नंदिनी ही जीवाला शुद्धीवर आणण्याच्या प्रयत्नांसाठी लढत असते. नंदिनीच आता सावित्री बनून जीवासाठी अगदी खंबीरपणे उभी असते आणि आपल्या पायाला एवढी दुखापत होऊन देखील ती आता वडाच्या झाडाला फेऱ्या मारत असते आणि मनोमन फक्त आणि फक्त जीवासाठीच प्रार्थना करत असते आणि त्याचंच हे फळ आज मिळालेलं असतं आणि जीवा इकडे शुद्धीवर आलेला असतो. तर दुसरीकडे जीवा आता हातांची हालचाल सुरू करतो. त्याला असं वाटतं की इथे नंदिनीच आहे, म्हणूनच तो आता हात असा मागे घेतो. नंदिनीने त्याला जे गिफ्ट दिलेलं असतं ना घड्याळ, त्या घड्याळावरच नेमका त्याचा हात पडतो आणि त्यामुळे काय होतं, त्या घड्याळाचं बटन आपोआपच प्रेस होतं आणि मग दुसरीकडे नंदिनीला तिच्या हातात असणाऱ्या घड्याळात तो आवाज येतो आणि मग नंदिनीला समजतं की जीवा तर शुद्धीवर आले आहेत. मग ती आता खूपच खुश होते आणि thank you, thank you so much देवा असं म्हणते आणि आता घरी जायला निघते, कारण तिला माहीत असतं माझे जीवा हे शुद्धीवर आले आहेत. मग दुसरीकडे आता जीवा शुद्धीवर येण्याचा प्रयत्न करत असतो, डोळे उघडण्याचा प्रयत्न करत असतो. मग जीवाचा हात प्रेमाने हातात घेत आणि म्हणते की बाळा जीवा, हे बघ मी आहे इथे, तुझी आई आहे इथे. मग जीवा डोळे उघडून आता त्याच्या आईकडे पाहतो. तेव्हा आपल्या लेकराला प्रेमानेच कुरवाळत ती विचारते, जीवा तुला बरं वाटतंय ना रे आता? तेव्हा तो म्हणतो, हो हो बरं वाटतंय मला, आणि नंदिनी कुठे आहे असं म्हणून तो शुद्धीवर आल्या आल्या अगोदरच नंदिनीचं नाव घेतो. त्यामुळे मानिनीलाही खात्री पटते की खरंच जीवा आणि नंदिनीचं एकमेकांवर प्रेम आहे आणि नंदिनीने सांगितलेलं ते खरंच झालं. ते शुद्धीवर आल्यानंतर पहिल्यांदा ते तुम्हालाच पाहतील म्हणून. तेव्हा नंदिनी कुठे आहे असं जीवा सारखा सारखा मानिनीला आता विचारतो. आता जीवाने नंदिनीबद्दल विचारताच मानिनीला टेन्शन येतं की नंदिनीला मी या रूमबाहेर काढलं, कारण सगळा दोष मी ज्या या परिस्थितीचा तिलाच दिला आणि मग कशाप्रकारे मी नंदिनीचा अगदी छळच केला हे मानिनीला आठवतं आणि ती बिचारीच आता रडू लागते. मग आता नंदिनीला बोलव, नंदिनीला बोलव असं जीवा सततच म्हणत असतो. त्यावेळी मानिनी म्हणते, हो बाळा बोलवते मी नंदिनीला. मग आता ती लगेचच नंदिनीला कॉल करते आणि कॉल केल्यानंतर आता म्हणते की हॅलो नंदिनी ऐक ना. मग नंदिनी आता विचारते, आई जीवांना शुद्ध आली ना, जीवा शुद्धीवर आलेत ना? तेव्हा मानिनी आनंदाने सांगते, हो जीवा अगं तुझा शुद्धीवर आलाय, अगं तो तुलाच विचारतो, ये ना गं लवकर नंदिनी ये ना असं मानिनी रिक्वेस्ट करते. तेव्हा नंदिनी म्हणते, हो मी आले, हो मी आले, लगेच आले घरी असं म्हणून ती आता फोन ठेवते. तर आता नंदिनीला खूप म्हणजे खूपच आनंद झालेला असतो की बरं झालं जीवा शुद्धीवर आलेत. तर दुसरीकडे जीवाने अगदी नंदिनीचा जपत सुरू केलेला असतो. मानिनी त्याला शांतपणे समजावते, बाळा येईल हा नंदिनी. इकडे नंदिनी आता अगदी धावतच घरी आलेली असते. तिच्या पायाला बँडेज असतं, व्यवस्थित तिला चालतासुद्धा येत नसतं. मग मानिनी दरवाजातच उभी असते.
तेव्हा जीवा कुठे आहेत असं नंदिनी विचारते. तेव्हा मानिनी सांगते आहे जीवा अगं शुद्धीवर आलाय आणि त्याने डोळेसुद्धा उघडले आहेत. मग नंदिनीला असं होत असतं की कधी एकदा मी माझ्या जीवाला पाहिल. ती आता अगदी एक्साईट होऊनच जीवाच्या रूमकडे निघालेली असते, पण तिचा पाय अचानकच दुखतो, त्यामुळे ती थोडीशी थबकते. तेव्हा मानिनी विचारते काय झालं नंदिनी अगं? तेव्हा काही नाही अहो, फार काही नाही, मी जेव्हा प्रदक्षिणा मारायला गेले ना तेव्हा माझ्या पायामध्ये ना तेथे काच घुसली. तेव्हा काच कशी काय घुसली असं मानिनी आता विचारते, तिची काळजी करते आणि मग तिच्या हातातून पूजेचं ताट घेत ती नंदिनीला अगोदर शांतपणे बसवते आणि काय नक्की झालंय तू मला दाखव बरं असं काळजीनेच विचारते. तेव्हा आता नंदिनी सांगत असते आई एवढं काही नाही अहो, तुम्ही नका ना काळजी करू. मग मानिनी म्हणते अगं बाळा तुझ्या पायात काच घुसली तरीसुद्धा तू पूजा करायला तयार झालीस. मग आता नंदिनी म्हणते पूजा करायला तर हवी होती ना आई, आणि इथे सुद्धा जीवांची बायको म्हणून कमी पडली असते तर मी कसं सहन केलं असतं असं नंदिनी म्हणते. तर मानिनीला आता अगदी लाजल्यासारखंच होतं. तेव्हा मानिनी आता रडत असते. ते पाहून आता नंदिनी विचारते काय झालं आई, अहो तुम्ही का रडताय? अहो आई काय झालं, मी काही चुकीची बोलले का? माझ्या बोलण्यामुळे तुम्ही दुखावला गेला आहात का? अहो आई I am so sorry, तुम्हाला दुखावण्याचा माझा कोणताही हेतू नव्हता. अहो मी तर आपली सहजच बोलून गेले असं नंदिनी म्हणते. तेव्हा मानिनी आता रडतच म्हणते अगं नंदिनी नाही ग बाळा तसं नाही, मलाच काय अगं कुणीही दुखावलं जाईल असं तू कधीही वागत नाही आणि बोलतसुद्धा नाही. मग आता मानिनी माफी मागू लागते. ते पाहून नंदिनी म्हणते की अहो आई माफी वगैरे कसली मागताय आता तुम्ही, तुम्ही प्लीज असं काही करू नका. तेव्हा मानिनी म्हणते नाही नंदिनी अगं बोलू दे गं मला, खरंच आता मला बोलू देत, केलेल्या चुकीची आता मला ना तू माफी मागू देतच, मी खरंच चुकले गं बाळा, पण तुला सांगू माझं ना अगदी भानच हरपलं होतं, मला काही कळतच नव्हतं मी काय बोलतीये आणि काय करतीये. मी जीवाला त्या अवस्थेत बघितलं ना मला खरंच खूप धस्स झालं ग छातीत, मी घाबरून गेले होते, माझा संताप संताप झाला होता आणि तो सगळा राग मी तुझ्यावरच काढला, त्यामुळे खरंच सॉरी असं म्हणून मानिनी आता नंदिनीची माफी मागते. मग नंदिनी म्हणते आई ठीक आहे ना, प्लीज तुम्ही शांत व्हा बरं अगोदर, आणि तुमचा त्यावेळीचा माझ्यावरचा असणारा राग खरंच साहजिक होता, अहो मी अगदी समजूच शकते आणि खरं सांगू मला माहीत होतं तुमचा हा राग फार काळ नाही टिकू शकणार. शेवटी माणूस हा आपल्याच माणसांवर चिडतो ना, त्याच्यावरच चिडतो आणि त्यांच्यावरच संतापसुद्धा काढतो, कारण त्याला माहीत असतं आपलं माणूसच हे आपल्याला समजून घेऊ शकतं आणि म्हणूनच मी तुमचा राग अगदी समजू शकते. तेव्हा मानिनी म्हणते खरंच नंदिनी खरंच अगं तूच हे सगळं समजू शकतेस बाळा. बाकी घरात कुणालाच काही कळत नाहीये की आई म्हणून मी इतकी का घाबरलीये आणि इतका राग मला का आलाय. अगं तुला सांगू का नंदिनी, ताप ना जीवाचा शत्रू आहे, ते पण अगदी लहानपणापासून. अगं त्याला ताप नुसता येत नाही तर तो डोक्यातच भरतो आणि मोठा आजार पण काढतो ग तो. आणि लहानपणी अशा बरेच परीक्षा त्याला या तापामुळे बुडवाव्या लागल्या आहेत. त्यामुळे जेव्हा मला समजलं ना की जीवाला ताप आलाय, आगीत पडला त्या ग्राफ्टिंगमुळे त्याला एवढा ताप आलाय, तेव्हा मी खरंच म्हणजे खरंच खूप घाबरले होते आणि माझ्या पायाखालची जमीनसुद्धा सरकली होती. अगं बाळा मी एवढी खचून गेले ना, आणि खरं तर मला माहिती आहे एका आईने असं खचून कधीही जायचं नसतं आणि आईने अख्ख्या घराला आधार दिला पाहिजे आणि आईने स्वतः शांतसुद्धा राहिलं पाहिजे. हे सगळं सगळं माहिती आहे ग मला, पण आई असूनही मी पूर्णपणे खचून गेले. नंदिनी आता मानिनीचे अश्रू पुसते आणि म्हणते, आई अहो असं का करताय तुम्ही, प्लीज असं रडू नका ना. अहो असं काहीही नसतं आणि कोण म्हणतो हो आईने खचायचं नाही. अहो ती सुद्धा शेवटी माणूसच आहे ना, आणि आईला सुद्धा भीती वाटू शकते, ती सुद्धा हेल्पलेस होऊ शकते आणि संकट आल्यावर आईला खचण्याचा पूर्णपणे हक्क आहे. आणि उलट अशा वेळी जेव्हा आई खचते ना, ज्या आसपास जी लोकं असतात ना त्यांनी तिची आई व्हायचं असतं, तिला समजून घ्यायचं असतं, सांभाळून घ्यायचं असतं, तिचं रागवणं चिडणं सगळं काही आपल्या पदरात घ्यायचं असतं. आणि मला सांगा दरवेळी आईनेच का आई पण निभवायचं? मग आता मानिनी नंदिनीकडे पाहतच राहते आणि विचारते, कुठून एवढा समजूतदारपणा तू आणतेस ग? तेव्हा नंदिनी हसते आणि म्हणते की तुमच्यासारख्या आईच्या संस्कारातूनच. मग मानिनी अगदी कौतुकाने तिच्याकडे पाहते आणि म्हणते, बोलण्यामध्ये तू कधीही हरणार नाहीस बाळा, पण खरंच पुन्हा एकदा मी तुला वाटेल ते बोलले त्यासाठी अगदी मनापासून सॉरी. तेव्हा नंदिनी म्हणते, आई तुम्ही पुन्हा ना सारखं सारखं सॉरी केलं ना तर मी आता तुमच्यावर रागवेन हा. तेव्हा मानिनी म्हणते, बरं बाई सॉरी. मग नंदिनी म्हणते, अरे पुन्हा तेच. असं म्हणून त्या दोघीही आता एकत्र येतात, एकमेकींना मिठी मारतात. इकडे काव्या आणि पार्थ हे दोघेही आता वडाच्या झाडाकडे पूजा करण्यासाठी चाललेले असतात. काव्या काही पार्थकडे पाहत नसते. मग त्यानंतर आता त्या बायका आपल्या गप्पा मारत चाललेल्या असतात की यावर्षी जरा उशीरच झाला हो की नाही आपल्याला पूजा करायला, नाहीतर आपण ज्याच्यासाठी पूजा करतोय तोच म्हणायचा की तुम्हाला उशीर झाला घरी यायला आणि स्वयंपाकसुद्धा करायला. अशा त्यांच्या गप्पा सुरू असतात. तर पार्थ त्यांच्याकडे पाहतो आणि हसतो. सगळ्या बायका आता ऑलरेडी पूजा करून तेथून गेलेल्या असतात. पार्थ आणि काव्य हे दोघेच तेथे असतात. आता ते दोघेही तेथे जात असताना पार्थ मात्र हळूच काव्याकडे पाहत असतो, कारण काव्या त्या साडीमध्ये अतिशय सुंदर दिसत असते. मग त्यानंतर ते दोघेही एकत्रच पूजेची थाळी तेथे ठेवतात.
आणि मग काव्या जेव्हा दिवा लावायला जाते तर तिच्याकडून काही व्यवस्थित दिवा लागत नसतो, म्हणून पार्थ आता तिला मदत करतो आणि स्वतः हळूच तिच्याकडे पाहत तिला स्माईल देत असतो. तर काव्यसुद्धा सर्व राग वगैरे विसरून त्याला स्माईल देत असते आणि पूजा करत असते. आता पूजा केल्यानंतर ती मनोभावे अगदी ह्या झाडाला प्रार्थना करत असते. तर पार्थसुद्धा ते पाहतो, हळूच तिच्याकडे पाहून हसतो आणि डोळे बंद करून तो सुद्धा हात जोडतो. त्यानंतर काव्या आता पूजेचं ताट हातात घेत असते, पण तिला व्यवस्थित घेता येत नसतं, कारण पदर तो सारखाच मध्ये मध्ये येत असतो. पुन्हा एकदा पार्थ तिच्याकडे पाहतो आणि तिला मदत करतो. आता पार्थ या सगळ्या आठवणी आपल्या मनामध्ये साठवून ठेवत असतो आणि हळूच पुन्हा एकदा तिच्याकडे पाहत गोड अशी स्माईलसुद्धा देत असतो. त्यानंतर काव्या आता पदर व्यवस्थित करत असते, पण तिला काही व्यवस्थित तो पदर करता येत नाही, त्यामुळे पार्थ पुन्हा तिला मदत करत तिचा तो पदर व्यवस्थित करून देतो. तेव्हा काव्या त्याच्याकडे खूपच प्रेमाने पाहते. मग आता पार्थने सुद्धा पूजेच्या ताटाला हात लावलेला असतो. ते दोघेही आता वडाला ओवाळतात. काव्याचं लक्ष पार्थकडे नसतं, परंतु पार्थची नजर फक्त आणि फक्त आज काव्यावरच असते. मग हळूच आता काव्या पार्थकडे पाहते तर पार्थ लगेच आपली नजर दुसरीकडे करतो. त्यानंतर आता काव्या ही ताट खाली ठेवते आणि मग तेथे दोरा घेते. तो दोरा तिला आता व्यवस्थित तेथे बांधता येत नाही, मग पार्थ तिला मदत करतो. तर काव्या पुन्हा एकदा प्रेमाने त्याच्याकडे पाहते आणि त्यानंतर आता दोरा बांधल्यानंतर प्रदक्षिणा कशा घालाव्या तिला कळतच नाही. ती शांत शांत होते आणि तेथेच थांबते. तेव्हा पार्थ विचारतो, एवढा कसला विचार करताय अहो तुम्ही? आता दोरा तर मी बांधून दिलाय, परंतु वडाला फेऱ्या तुम्हालाच मारायच्या आहेत, वडाला प्रदक्षिणा तर तुम्हालाच मारायच्या आहेत ना? मग आता काव्य त्याला प्रश्न करते, खरंच याला काही अर्थ आहे का पण? मग आता ती विचारते, खरंच या झाडाभोवती अशा 7 फेऱ्या मारून आपल्या नवऱ्याचं आयुष्य वाढतं हे खरं असेल का? कारण गेली वर्षानुवर्ष बायका हे व्रत करतायत, पण कशासाठी? नाही म्हणजे एरवी या झाडाला तसं कुणी पाणीही घालणार नाही, या झाडाकडे खरंच कुणी लक्षसुद्धा देणार नाही, पण आज मात्र सगळ्या बायका या झाडाची पूजा करणार. हे म्हणजे कसं झालं माहितीये, आपला वर्षभर संसार कसाही चाललेला असो, कुणी त्याच्याकडे बघणार सुद्धा नाही. भांडणं झाली तर ती सोडवायला सुद्धा कुणीही येणार नाही आणि कुणी कशाची दखलसुद्धा घेणार नाही. पण ॲनिव्हर्सरीच्या दिवशी ते कपल कसं आयडियल कपल आहे असं त्यांना ट्रीट करणार. खरंच काही घडतं का या झाडाभोवती फेऱ्या मारून? असा प्रश्न काव्या पार्थला करत असते. बरं मला सांगा, मग बायकाच का हे व्रत करतात, पुरुष का बरं हे व्रत करत नाहीत? आणि पुरुषांना असं वाटत नाही का त्यांच्याही बायकोचं आयुष्य वाढावं, ते सुद्धा त्यांच्यासारखं? तेव्हा पार्थ आता गालात हसतो आणि तिच्याकडे पाहतो. तर दुसरीकडे मानिनी म्हणते, नंदिनी आता तू आली आहेस ना बाळा, तर मी माझी वटपौर्णिमेची पूजा उरकून घेते हा.
मग नंदिनी म्हणते, हो चालेल आई, काही हरकत नाही. त्यावेळी मानिनी सांगते, जीवाचा ताप उतरलाय बाळा, पण अशक्तपणा अजूनही आहे त्याच्या शरीरात. आणि हो, डोळे उघडल्या क्षणी त्याने सर्वात अगोदर फक्त तुझं नाव घेतलंय हा. तेव्हा नंदिनीला आता खूपच आनंद होतो. ती आपल्या रूमकडे पाहते आणि हसत असते. कधी एकदा जीवाला भेटेल ना असं तिला झालेलं असतं. ती खूपच एक्साईट असते. मग आता ती विचारते, खरंच नाही, मी पटकन त्यांना भेटून येते हा, असं म्हणून ती निघालेली असताना मानिनी म्हणते, थांब जरा, तू ना अजिबात जायचं नाहीये. मग आता नंदिनीला धक्काच बसतो आणि ती विचारते, म्हणजे आई मला नाही समजलं. तेव्हा मानिनी सांगते की अगं तूच तर म्हणाली होतीस ना बाळा की तुम्ही माझा हात धरून मला जीवाच्या रूममध्ये घेऊन जाल म्हणून, आता विसरलीस का? तेव्हा नंदिनी आता थोडी लाजते आणि म्हणते, आई. आता मानिनी नंदिनीचं कौतुक करत म्हणते, बाळा तू आजच्या काळातली ना सावित्री आहेस सावित्री. खरंच तुझ्या प्रेमाने, तुझ्या प्रार्थनेने जीवाला अगदी खेचून आणलं आहे मृत्यूच्या दारातून. आता मीच काय बाळा, पण तुला त्याच्यापासून कोणीही म्हणजे कोणीही दूर नाही ठेवू शकत, असं नंदिनीचं कौतुक करत ती आता म्हणते. तेव्हा चल बरं आता, असं म्हणून आता मानिनी तिचा हात पकडते आणि तिला अगदी प्रेमाने, मानाने, सन्मानाने जीवाच्या रूमकडे घेऊन जायला निघते. तर दुसरीकडे आता पार्थ काव्याला विचारतो, फक्त बायकाच का, पुरुष का नाही ना? मला सांगू का काव्या, माझ्या लहानपणी ना मला सुद्धा असाच प्रश्न पडायचा. पण गंमत कशी असते माहितीये, संसाराच्या सप्तपदीमध्ये वचन मात्र देतात हा पुरुष, पण निभावतात सगळं काही बायकाच. वर्षातून एकदा गुलाबाचं फूल देतो तो पुरुष असतो, पण त्याच गुलाबाचं गुलकंद करून संसाराचा गोडवा वाढवण्याचं काम कोण करतं तर बायकाच. संसाराची गाडी पुरुष हातात घेतो खरं, पण त्याच्या ड्रायव्हिंग सीटवर असतात त्या बायकाच. तुम्ही बायका ज्या श्रद्धेने न थकता न कंटाळता व्रत करू शकताय ना, ती चिकाटी, तो भाबडेपणा नसतो आम्हा पुरुषांमध्ये. आणि म्हणूनच मला असं वाटतं की बायका हे व्रत करू शकतात. पण खरं सांगू काव्या, मलाही हे व्रत करायला खरंच खूप आवडलं असतं. मग आता काव्या विचारते, काय तुम्हाला आणि हे व्रत करायचंय? तेव्हा तो हसतच म्हणतो, हो का नाही आवडणार? अहो इमॅजिन करा ना, कारण गुडघ्यावर बसून प्रपोज करणं आपल्या बायकोला, आपल्या प्रेयसीला खूप सोपं असतं हो. पण गुडघ्यावर बसून 108 प्रदक्षिणा घालायला त्याला ना इच्छाशक्ती लागते. असं म्हणून तो सुद्धा आता काव्याच्या हातात असणारा धागा पकडून तिच्याबरोबरच फेऱ्या घेत असतो. मग त्यानंतर काव्या म्हणते, एक मिनिट हा, आता काय 108 प्रदक्षिणा मारायच्या आहेत का आपल्याला? मग आता तो हसतो आणि म्हणतो, नाही हो 108 नाही, पण आता ना फक्त आपल्याला 7च फेऱ्या मारायच्या आहेत. मग काव्याच्या जरा जीवात जीव येतो.
इकडे नंदिनीने सांगितल्याप्रमाणे मानिनी आता हात धरून जीवाच्या रूममध्ये घेऊन आलेली असते. तर जीवाला पाहून आता नंदिनीला खूप म्हणजे खूप आनंद होतो. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू येतात. ती आता जीवाजवळ बसते आणि त्याच्याकडे खूप वेळ पाहतच राहते. त्याचवेळी आता मानिनी म्हणते, जीवा अरे बाळा नंदिनी आली आहे बघ. तेव्हा तो हळूच डोळे उघडतो आणि नंदिनीकडे पाहू लागतो. जीवाच्या डोळ्यातून आता पाणी येतं आणि त्याची नजरच नंदिनीवरून हटत नाही, कारण त्याला शुद्धीवर आल्या आल्यास नंदिनीला खरं तर पाहायचं असतं. नंदिनी आता प्रेमानेच विचारते, जीवा बरं वाटतंय ना आता तुम्हाला? मग आता तो म्हणतो, हो मला बरं वाटतंय. तेव्हा मानिनी म्हणते, नंदिनी बाळा मी माझे शब्द परत घेते बाई, आता खरं तर हीच तुझी जागा आहे, ते पण तुझ्या जीवापाशी, आणि तूच त्याची बाळा काळजीसुद्धा घेऊ शकतेस आणि समर्थपणे त्याला सांभाळू सुद्धा शकतेस, कारण माझा पूर्णपणे विश्वास आहे तुझ्यावर. बाळा जीवा, डोळे उघडल्या क्षणी तू तुझ्या नंदिनीचं नाव घेतलंस हा, आता मोकळेपणाने तुम्ही दोघेही गप्पा मारा छान. तेव्हा जीवा आता मानिनीकडे पाहतच राहतो की माझ्या आईने सुद्धा माझी खूप काळजी घेतली आणि माझ्याजवळच बसून होती. तर नंदिनी मात्र थोडी लाजत असते. तेव्हा मानिनी आता नंदिनीच्या डोक्यावरून हात फिरवते. तेव्हा आता मानिनी तेथून गेल्यानंतर आता नंदिनी पहिल्यांदा जीवाला हॅपी बर्थडे जीवा असं म्हणते. तेव्हा तो thank you so much असं तिला म्हणतो. आणि मग नंतर नंदिनी पुन्हा विचारते, तुम्हाला कसं वाटतंय आता, खूप दुखत तर नाही आहे ना तुमचं? तेव्हा आता जीवा काहीच बोलत नाही. त्याला एका क्षणी ते सगळे प्रसंग आता पुन्हा डोळ्यासमोर आठवतात की कशाप्रकारे काव्या फोर्स करत होती तो टॅटू दाखवायचा, तर मी अक्षरशः तो टॅटूच जाळून टाकला आणि मला स्वतःला एवढी मोठी दुखापत इजा करून घेतली आणि घरातील सर्वांना एवढा त्रास झाला, नंदिनीलाही एवढा त्रास झाला, याचं गिल्ट मात्र त्याच्या मनामध्ये असतंच. हे सगळे प्रसंग काही त्याच्या डोळ्यासमोरून लवकर जात नसतात. तो आता हे सगळं आठवून अगदी शॉक असतो की मी माझं काय केलं तेच मला कळत नाही. मग नंदिनी त्याच्याकडे पाहतच राहते. तेव्हा विचारते, काय झालं? तर जीवा आता काहीच बोलत नाही, तो निशब्द असतो. तेव्हा नंदिनीला आता वाटतं की नक्की काय झालं असेल जीवांना. ती आता त्याच्याकडे पाहतच राहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये काव्या पार्थला विचारते, काय हो करू का हो मी आता पूजा? मग आता तो विचारतो, आता काय 14 जन्मांसाठी मागताय की काय देवाकडे मला? कारण माझे विचार ऐकत ऐकत तुम्ही 7 फेरेसुद्धा पूर्ण करून टाकले, पण पूजा करताना देवाकडे मी तुम्हाला 7 जन्मासाठी मागितलं सुद्धा. मग आता दुसरीकडे जीवा नंदिनीला विचारतो की फार्म हाऊसमध्ये जे झालं, तेव्हा नंदिनी म्हणते, सगळं कळलंय मला, हे सगळं तुम्ही काव्यामुळे केलं ना? हे ऐकून जीवाला मात्र धक्काच बसतो. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.